Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
वाचनाने विज्ञाननिष्ठ समृद्ध समाज घडतो. प्राध्यापक दादासाहेब ढेरे. नागराळेत अनिसतर्फे चित्रकला स्पर्धा उत्साहात. अंधश्रद्धा, अज्ञान, दारिद्र्य व दैववादातून मुक्तीसाठी वैज्ञानिक दृष्टिकोनाची गरज आहे. वाचनाने विज्ञाननिष्ठ समृद्ध समाज घडतो, असे प्रतिपादन परिवर्तनवादी चळवळीचे ज्येष्ठ कार्यकर्ते प्राध्यापक दादासाहेब ढेरे यांनी केले. नागराळ येथे ग्रामविकास वाचनालय व अनिसच्या पलूस तालुका शाखेच्या वतीने आयोजित चित्रकला स्पर्धा, पारितोषिक वितरण व चित्रप्रदर्शन समारंभात ते बोलत होते. या प्रसंगी ग्रामविकास वाचनालयाची गौरवशाली वाटचाल सांगत व्ही वाय पाटील म्हणाले, विज्ञाननिष्ठ विचार जागवण्यासाठी नाटक, चित्रपट, लोकगीते, चित्रकला, लोकनाट्य, जलसा, कीर्तन या दृश्य व दृकश्राव्य कलांच्या वापराला प्राधान्य दिले पाहिजे. याप्रसंगी चित्रकला प्रदर्शनाचे उद्घाटक आदम पठाण व सुनील जाधव यांनी समयोचित मनोगत व्यक्त करून विवेकनिष्ठा जोपासण्याचे आवाहन केले. याप्रसंगी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे पलूस तालुका अध्यक्ष हिम्मतराव मलमे म्हणाले, शालेय वयात विद्यार्थ्यात विज्ञाननिष्ठा रुजवण्यासाठी चित्रकला हे प्रभावी साधन आहे. याप्रसंगी चित्रकला स्पर्धातील एकूण स्पर्धकांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. त्यामध्ये प्राथमिक गटात केतन पुनाजी साबळे या विद्यार्थ्याने तर माध्यमिक गटात सेजल सुधीर थोरात या विद्यार्थिनीने प्रथम क्रमांक पटकावला. त्याबरोबर अनय अरुण चव्हाण, पूर्वा सत्यजित पाटील, श्रावणी सचिन जाधव, शांभवी सुधीर खोत, प्रियल दुष्यंत राजमाणे, अक्षदा कैलास मडके, सम्राट गजानन औंधकर, सई सतीश फाळके, शिवराज प्रवीण पाटील, भाग्यश्री शीतल मोरे, वृंदा वैभव मस्के या स्पर्धकांनी द्वितीय, तृतीय आणि उत्तेजनार्थ पारितोषिक संपादन केले. तसेच या स्पर्धातील सहभागी सर्व स्पर्धक विद्यार्थी विद्यार्थिनींना सन्मानपत्र प्रदान करून प्रोत्साहित करण्यात आले. या चित्र प्रदर्शनाला प्रचंड असा प्रतिसाद मिळाला. बालकांच्या कलेचे आणि कलाप्रेमींनी भरभरून कौतुक केले. याप्रसंगी दादासाहेब ढेरे यांनी ग्रामविकास वाचनालयाला दीडशे पुस्तकं देणगी दिली. समारंभाच्या अध्यक्ष सरपंच शांताबाई दिंडे होत्या. समारोप वैभवराव शिरतोडे यांनी तर सूत्रसंचालन युवा नेते महादेव पाटील यांनी केले. समारंभाला ज्येष्ठ पुरोगामी विचारवंत व्ही वाय पाटील, आदम पठाण, प्राध्यापक पृथ्वीराज पाटील, नंदाताई पाटील, सुवर्णा पाटील, ऋत्विज चव्हाण, मारुती सावंत, राहुल पाटील, प्रकाश पाटील, पांडुरंग हजारे, पी टी पाटील, रियाज मुल्ला, गणपती पाटील, दिलीप सपकाळ, हिम्मतराव मलमे, कॉम्रेड दीपक घाडगे, सयाजी पाटील, भीमराव पाटील, दीपक गायकवाड, राजेंद्र खराडे पाटील, मंगेश जाधव, दत्ता पाटील, सम्राट पाटील, विकास पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
आणि काही लोक लोकांना अनेक मार्गानं काय ते भविष्य सांगायचं, काय करायचं, त्यातनं माणसांची लुबाडणूक करायची, असले उद्योग करतात आणि सामान्य माणसंही अंधश्रद्धाला बळी पडतात. आणि त्या अंधश्रद्धामधून अनेकांची कुटुंब उद्ध्वस्त झालेली. अगदी हाथरसला तुम्ही बघितलं, तो बाबा होता, काय त्याचं नाव, भोले बाबा, तिथं गेली माणसं आणि ती माणसं त्या ठिकाणी चिंगरून मेली. आणि गेली कोण? शहाणी माणसं गेली. शहाणी असून काय करायची, ती अंधश्रद्धाळू. ती माणसं जर त्यांना चिकित्सा करायची सवय असती, त्यांना जर विवेकशील दृष्टिकोन असता, आपण जे ऐकतोय पाहतोय ते खरं आहे का नाही हे तपासण्याच्या ऐवजी समज जमून गेलेली माणसं देवाच्या मागे त्या ठिकाणी चिरडून गेली. अशी अनेक माणसं आहेत. काय माणसं धनाच्या आशेने मेली. त्यांच्या तालुक्यातच कवठे महांकाळला नऊ माणसांचं एक कुटुंब, कुटुंबच्या कुटुंब, सिंगल माणूस राहिला नाही. आणि त्या कुटुंबाला सांगितलं काय तर त्या दोन माणसांना एकाने की तुम्हाला अतिशय मोठं संपत्तीचं घबाड मिळणार आहे, फक्त तुम्ही एक वस्तू ही तुम्ही म्हणजे.